प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणं हेच त्यांचं काम आज karjatमध्ये आपण त्या ठिकाणी पाहताय. त्यांचं नेतृत्वच तसं आहे. त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लाभलेलं आहे ते विश्वासघाती नेतृत्व आहे.
त्यांची फारशी काही मी दखल घेऊ इच्छित नाही आणि त्यांची तेवढी कुवतही नाही. त्यांनी त्यांच्या पक्षाबद्दलचा विश्वास ठेवला की नाही तर त्यांनी सांगावं, मला त्या बाबतीमध्ये काय अधिक बोलायचं नाही. अनेक सहकारी सक्षम आहेत महेंद्र थोरवेला उत्तर द्यायला, त्यांना मी मोजत नाही, त्यांना मी मोजत नाही.
खासदार सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यातलं राजकीय युद्ध जुनं आहे. वेळोवेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्यावर टीका करून राजकारणाला एक वेगळं वळण दिलं. काही दिवसांपूर्वीच खोपोलीमध्ये झालेल्या शिवसेनेच्या पक्षप्रवेशादरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधला. rashtravadi विश्वासघातकी पक्ष असून त्यांचं जिल्ह्याचं नेतृत्वसुद्धा तसंच आहे असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर जोरदार हल्ला केला. सुनील तटकरे यांनी सुद्धा मी महेंद्र थोरवे यांची दखल घेत नाही, स्थानिक पातळीवर माझे नेते उत्तर देतील असं म्हणत sudhakar ghare यांच्यावर जबाबदारी सोपवली. Sudhakar ghare यांनी सुद्धा लगेचच टीकेला उत्तर देत आमदार महेंद्र थोरवेच विश्वासघातकी आहेत असा प्रतिहल्ला केला. दरम्यान आता सुनील तटकरे यांना पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांच्या टीकेबद्दल विचारण्यात आलं. महेंद्र थोरवे यांचा स्वतःच्या पक्षावर तरी विश्वास आहे का असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. माझे सहकारी महेंद्र थोरवे यांना उत्तर द्यायला सक्षम असून मी महेंद्र थोरवेंना मोजत नाही असं म्हणत सुनील तटकरे यांनी तूर्तास तरी ह्या प्रश्नाला पूर्णविराम दिलेला आहे. येत्या निवडणूक काळात या टीकांचे हल्ले वाढण्याची दाट शक्यता असून महेंद्र थोरवे यांच्या आक्रमक भाषणामधून पुन्हा टीकेचे बाण सुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.